जय शिवराय मित्रांनो, आज आलो आहे आम्ही मराडेपाडा भिवंडी येथे. हे आहे महाराष्ट्रातील श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे पहिले मंदिर. येथे कसे यायचे त्याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर चला मग जाणून घेऊया. हे आहेत मित्र. आम्ही सर्वजण विरार स्टेशनवर ट्रेनची वाट बघत आहोत. विरारवरून 6:31ची सकाळी डहाणू पनवेल गाडी पकडली आणि भिवंडी रोड या स्टेशनवर उतरलो आणि भिवंडी रेल्वे स्टेशनवरून रिक्षा पकडली. जवळजवळ भिवंडी रेल्वे स्टेशनपासून ते ते श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिर हे जवळजवळ 20-25 किलोमीटर अंतरावर आहे. तिकडे जाण्यासाठी रिक्षाशिवाय दुसरा पर्याय नाही. बस तर तिकडे जात नाही आणि डायरेक्ट मराडेपाडे गावी रिक्षा जात नाही. म्हणून भिवंडी रेल्वेपासून ते भिवंडी बस स्टॉपला जायला पहिली शेअरिंग रिक्षा पकडायची आणि तेथून मराडेपाडाला जायला दुसरी शेअरिंग रिक्षा पकडायची. शेअरिंग रिक्षाचे दर हे स्क्रीनवर दिले आहेत. हे आहे श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार. किमान एक तासाच्या रिक्षाचा प्रवास करून फायनल आम्ही मराडेपाडा या गावी पोहोचलो. सर्वत्र आज गर्दी आहे, कारण आज रविवार आहे म्हणून एवढी गर्दी आहे. तर चला मग आता आपण मंदिरात या गेटमधून मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करूया. या छोट्याशा गेटमधून आपण समोरच मंदिर पाहू शकता. हे बघा, श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे महाराष्ट्रातील पहिले मंदिर. हे पूर्ण याची डिझाईन एकदम मस्त आहे. येथून हे पायऱ्या चढल्यानंतर समोरच आपल्याला श्री छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती दिसेल. हे बघा, आज सकाळी 10, 10:30 वाजलेले आहेत, तर गर्दी थोडी आहे, नंतर गर्दीही जास्त होते. हे आहे छत्रपती शिवाजी महाराजांची मंदिरामध्ये बसवलेली मूर्ती. त्याच्याच बाजूला आई जिजामाता यांची देखील मूर्ती आपल्याला बघायला भेटते. ही आणि त्याच्या बाजूलाच आई तुळजाभवानी मातेचं मूर्तीसुद्धा इथे आपल्याला बघायला मिळते. आणि हा बाजूचा परिसर जसा एकदम गडासारखाच तयार केलेला आहे मंदिर आहे. त्याचा तटबंदी जी आपल्याला दिसतंय ती किल्ल्यासारखीच आहे. हे आहे आपण आता जात आहोत या दालनामध्ये. हे दालन श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या सर्व कारकिर्दीमध्ये हे 3D टाईपमध्ये 3Dमध्ये हे आपल्याला बघायला मिळते. ते 3Dचे चित्र आणि त्याच्या खाली ती माहिती दिलेली आहे. असे अनेक प्रसंग आहेत. श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे युद्ध, त्यांचं जन्मापासून ते पूर्ण स्वराज्य स्थापन कसं केलं त्या संदर्भात हे सर्व इतिहास या चित्राद्वारे रेखाटलेले आहे. हे बघा मस्त यामध्ये 3Dमध्ये चित्र आहे. ही स्वराज्याची शपथ, उदाहरणार्थ हा स्वराज्याची शपथ घेतानाचा आहे. हे देवी त्या भवानी तलवार देताना आहे. संत तुकाराम हे अभंग गाताना इथे दिसत आहेत. आई जिजामाता ही सर्व हे मावले आहेत. अफजलखानाचा वध हा प्रसंग इथे दाखवण्यात आलेला आहे. आता थोडं पुढे जाऊन पुढे बघूया. बघा मस्त परिसर आहे. आरमाराचे जनक श्री छत्रपती शिवाजी महाराज याचा प्रसंग आहे. शाहिस्तेखानाची फजेती आहे ते सीन दाखवलेला आहे. अशा प्रत्येक चित्राच्या खाली, प्रसंगाच्या खाली त्यांची माहिती दिली आहे. ही आग्रातून सुटका कशी झाली त्या संदर्भात हे चित्र आहे.
हे सिंहगडचा प्रसंग आहे. हे तुळा केली होती राज्याभिषेकावेळी तेव्हाचा प्रसंग आहे. आणि हे कोपऱ्यामध्ये त्यांचे छत्रपती शिवाजी महाराजांचे हत्याराचे दर्शन आहे. हे अष्टप्रधान मंडळ आहे. अष्टप्रधान मंडळाची स्थापना झाली तेव्हाच आहे. हे रायगड जेव्हा बांधलं त्या हिरोजी इंदुलकरांचा प्रसंग आहे. हे सिद्ध हलालचा प्रसंग आहे. असे अनेक प्रसंग या चित्राद्वारे आपल्याला पाहायला मिळतात आणि त्याची संपूर्ण माहिती ही त्याच्या खाली लिहिलेली आहे. हे आहे सरसेनापती येसाजी कंक यांचा प्रसंग दाखवण्यात आलेला आहे. हे हिरकणी माता गडावरून खाली कसे उतरते त्याचा प्रसंग इथे दाखवण्यात आलेला आहे. असे अनेक प्रसंग इथे दाखवण्यात आलेले आहेत. हे शिवछत्रपती यांचे राज्याभिषेकाची मिरवणूक दाखवण्यात आलेली आहे आणि हा श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा याचा प्रसंग दाखवण्यात आलेला आहे. असे अनेक प्रसंग श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीमध्ये झालेले इथे दाखवण्यात आलेले आहेत. हा पूर्ण परिसर आणि हे छत्रपती शिवाजी महाराजांचे महाराष्ट्रातील पहिले मंदिर. वरती बघा, जशी किल्ल्याला तटबंदी असते तशी तटबंदी इथे दाखवण्यात आलेली आहे, तशी बांधण्यात आलेली आहे. चला तर आपण आता वरती तटबंदीवरती जाऊया. हे आहे जसं किल्ले आणि गडांना जसा बुरुज असतो त्या टाईपमध्ये त्या आकाराचा हा बुरुज बांधलेला आहे. बघा हा.
नमस्कार मित्रांनो, आता पूर्ण मंदिर पाहून झालेलं आहे आणि तुम्हालासुद्धा हे मंदिर पाहायला यायला पाहिजे, कारण हे महाराष्ट्रातील श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे पहिले मंदिर आहे. म्हणून इथे आवर्जून या. आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचे मंदिराचं हे दर्शन घेऊया. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. जय शिवराय मित्रांनो.